श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे शेहेचाळीस. वसिष्ठ पुढे म्हणाले, विदेहमुक्ती ही देहपातानंतर होणारी स्थिती असून तिला मुक्ती म्हणतात. ही तुर्यातीत स्थिती म्हणजेच ब्रह्मस्थिती होय. अशा जीवनमुक्तांचे शरीर प्रारब्धानुसार वर्तन करीत असले तरी त्यांना सांसारिक सुखदुःखांची बाधा होत नाही. व्यावहारिक किंवा धार्मिक आचारांचे ते चोखपणे पालन करीत असले तरी कर्म करणे किंवा न करणे हे त्यांच्या ठिकाणी तत्वतः नसते. त्यांचे सुख कोणत्याही बाह्य क्रियेवर अवलंबून नसल्याने जगातील कोणतीही गोष्ट त्यांना मोहात पाडू शकत नाही. ज्ञानभूमिकांचे हे सप्तक बुद्धिमान माणसांनाच अवगत होते. स्थावर पदार्थ, पशु आणि म्लेंच्छ म्हणजे देहात्मवादी यांना ते समजत नाही. ज्ञानस्थितीला पोहोचलेले जीव मात्र देहात असताना किंवा देहपातानंतर मुक्तच असतात. चित आणि जड यांची हृदयातील ग्रंथी तुटणे हेच ज्ञानाचे लक्षण असून ज्ञान प्राप्त झाले की मुक्ती सिद्धच असते. मृगजळाविषयीची सत्यत्व बुद्धी नष्ट व्हावी त्याप्रमाणे जगदाकार जगदाकाराविषयीची सत्यत्व बुद्धी नष्ट झाली की जीव नित्य व शांत असे ब्रह्मस्वरूपच बनतो. या जगात विवेकी पुरुष निरनिराळ्या ज्ञानभूमि भूमिकांवर आरूढ झालेले दिसतात. कित्येक जण एका जन्मातच सर्व भूमिका ओलांडून जातात, तर काही जण प्रारब्ध प्राप्त विक्षेपानुसार एकाच भूमिकेपर्यंत पोहोचू शकतात. मुक्तिपदापर्यंत त्यांना पोहोचता येत नाही. सात भूमिका ओलांडलेल्या योगीजनांना ब्रह्मदेवाचे पद देखील तुच्छ वाटते. अन्यथा सुवर्णाने जसे सुवर्णत्व विसरून स्वतःला अलंकार समजावे त्याप्रमाणे आत्मा अहंकारामुळे ब्रह्मभाव विसरून मी जीव आहे, मी सुखात आहे, मी दुःखी आहे असे मानू लागतो. राम म्हणाला, मुनिवर, सुवर्णाच्या ठिकाणी अलंकाराची भ्रांती कशी उत्पन्न होते, तसेच आत्म्याच्या ठिकाणी अहंकाराचा उदय कसा होतो हे मला समजावून सांगा.
वसिष्ठ म्हणाले, रामा, सत आणि असत यांचा संबंध होणे शक्य नसते. त्याचप्रमाणे उत्पत्ती आणि नाश हे धर्म सद्वस्तूला होणे शक्य नाही. आत्मा आणि सुवर्ण ह्या दोन्ही सद्वस्तूच असल्याने अहंकार आणि अलंकार यांच्या रूपानेही त्या आत्मा व सुवर्णच असतात. सुवर्ण आणि त्याचे अलंकार यात अलंकाराच्या दृष्टीने फरक असला तरी अलंकाराला स्वतःची अशी किंमत नसते, तो देखील सुवर्ण रूपच असतो. त्याचप्रमाणे ब्रह्म आणि जग यांचीही एकरूपताच आहे. यावर राम म्हणाला, अशी जर स्थिती असेल तर अलंकाराचे अलंकारत्व कशात आहे? अलंकाराचे स्वरूप मला समजले म्हणजे ब्रह्माचे स्वरूप देखील माझ्या ध्यानात येईल. वसिष्ठ म्हणाले, असत वस्तूच्या स्वरूपाचे वर्णन करण्याचा प्रयत्न करणे हास्यास्पद आहे. सुवर्णाची मुद्रिका किंवा अंगठी म्हणजे केवळ भ्रांती आहे, कारण त्यांचे स्वरूप सुवर्णाहून भिन्न नाही. सुवर्णाचा अलंकारपणा हा मृगजळासारखा माईक आहे. अहंकाराचे स्वरूप देखील तसेच माईक आहे. या सर्व वस्तू आभासरूप असून त्यांचे स्वरूप अधिष्ठानाहून भिन्न नाही. अधिष्ठानाचे यथार्थ स्वरूप न समजल्यामुळे असत वस्तू सद्रूपाने भासमान होते. हरिओम हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.